नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं five minute English आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत शब्दांच्या जाती म्हणजेच पार्ट्स ऑफ स्पीच. तर बऱ्याच वेळेला आपल्याला प्रश्न पडत असतो की मला इंग्लिश बोलण्यासाठी शब्द सुचत नाहीत, तर हे शब्द कुठून येतात नेमकं? आता समजा तो धावत आहे हे मला बोलायचं आहे, तर he is running, पण तो फास्ट धावत आहे, मग मला फास्ट पण समजला पाहिजे की फास्ट आणि रनिंगचा काय संबंध आहे. समजा हा पेन आहे, हा पेन कसा आहे, तर this pen is blue. तर ब्ल्यू आणि मी ब्ल्यू शेवटी का वापरला हा जो शब्द आहे, बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की मला माझ्याकडे शब्दसंपत्ती कमी आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे शब्दसंपत्ती कमी नसते. हे जे आहे आता बघा, हा पेन ब्ल्यू आहे तर ब्ल्यू तुम्हाला माहिती आहे, तो वेगाने धावतो तर फास्ट तुम्हाला माहिती आहे, हे शब्द माहिती असतात आपल्याला. पण वाक्य रचना करत असताना ते शब्द नेमका कोणत्या ठिकाणी येतात आणि ते त्यांचा काय संबंध असतो त्या वाक्यामध्ये, तर हे समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. हे आपण कधीच समजून घेत नाही, म्हणून आपल्याला इंग्लिश स्पीकिंग करत असताना असं वाटतं की माझ्याकडे शब्दसाठा कमी आहे. तर मित्रांनो, शब्दसाठा कमी आहे असं होत नाही. शब्दसाठा तर जगामध्ये इतका आहे तर त्याची कोणी कल्पना करू शकत नाही आणि जगात असा कोणीच नाही की जो सगळे शब्द पाठ करू शकतो. उदाहरणार्थ मेडिकल फील्डमध्ये जर इतके शब्द आहेत, फार्मसीमध्ये इतके शब्द आहेत, वेगवेगळ्या फील्डचे वेगवेगळे शब्द आहेत नाही का, वेगवेगळ्या औषधांची नावं आहेत जे आपल्याला कधीच माहिती पडणार नाही. ठीक आहे, आणि ते आपल्याला इंग्लिश स्पीकिंगशी बोलत असताना काही कामाचे नाही आहेत. समजा काही मेकॅनिकल वर्ड्स आहेत जे आपण डेली कम्युनिकेशनमध्ये बोलतो, ते आपल्याला साठी काही कामाचे नाही आहेत. तर आपल्या कामाचं काय आहे, तर आपल्या कामाचं आहे शब्दांच्या जाती. तर जे आपल्या कामाचं आहे आणि जे शब्द आपल्याला माहिती आहेत, फक्त त्यांचा संबंध आणि क्रम कसा आहे हे माहिती नाही, तर तेच आपण आज माहिती करून घेऊयात. चला तर सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला शब्दांच्या जातीमध्ये सर्वात अगोदर समजून घ्यायचं आहे नाऊन. तर शब्दांच्या जाती एकूण आठ आहेत, ज्याला आपण पार्ट्स ऑफ स्पीच म्हणजेच जे आपण जे बोलत असतो त्याचे वेगवेगळे पार्ट्स आहेत असं समजायचं. जे शब्दांचे पार्ट्स म्हणतो म्हणजे भाग आहेत, वेगवेगळे शब्दांचे भाग आहेत, ज्याला आपण मराठीमध्ये शब्दांच्या जाती म्हणतो आणि इंग्लिशमध्ये म्हणतो पार्ट्स ऑफ स्पीच. पार्ट्स म्हणजे वेगवेगळे भाग. तर बोलण्यासाठी जी भाषा आहे तिचे कोणते कोणते भाग आहेत ते बघूया. तर पहिला आहे नाऊन म्हणजे नाम, दुसरं आहे प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम, तिसरं आहे ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण, चौथा आहे क्रियापद म्हणजेच व्हर्ब, पाचवा आहे ॲडव्हर्ब म्हणजे क्रियाविशेषण, प्रिपोजिशन शब्दयोगी अव्यय, कंजंक्शन उभयान्वयी अव्यय आणि इंटरजेक्शन केवल प्रयोगी अव्यय. हे चार अव्यय आहेत. ॲडव्हर्ब हे सुद्धा एक अव्यय, क्रियाविशेषण अव्यय.
तर मित्रांनो, ह्या ज्या शब्दाच्या जाती आहेत, मग आता आपण बोलत असताना नाम पण वापरत असतो संभाषणामध्ये. तर नाम म्हणजे काय? तर एखाद्या वस्तूला दिलेलं नाव, ठेवलेलं नाव म्हणजे नाम. जसं की माझं नाव आहे दिनेश, माझ्या हातात एक वस्तू आहे, तिचं पण नाव आहे पेन. ठीक आहे. तर आपण ज्या ठिकाणी राहतो त्याला निवारा असतो, त्याला आपण घर म्हणतो. पक्ष्यांचा निवारा आहे, पक्षी घरट्यामध्ये राहतात. काहीतरी जगामध्ये कुठली पण वस्तू असेल तर तिचं नाव ठेवलेलं आहे, मग त्याला आपण काय म्हणतो इंग्लिशमध्ये? नाऊन म्हणतो. ठीक आहे. तर मित्रांनो, हे जे नाम आहे याचे पण वेगवेगळे प्रकार आहेत. तसंच प्रत्येक पार्ट्स ऑफ स्पीच जे आहे, प्रोनाऊन आहे, ॲडजेक्टिव्ह, यांचे वेगवेगळे प्रकार आहेत. आपण डिटेलमध्ये जाणार नाही आहेत. तर नाम म्हणजे काय? तर इथं मी लिहिलेलं आहे गोपाल, तर हे कोणाचं तरी ठेवलेलं नाव आहे. मी जर म्हणेल a boy is playing on the ground, तर काय होईल? तुमच्या मनामध्ये गोपाल येईल का? नाही. जर मी म्हणेल Gopal is playing on the ground, तर तुम्ही म्हणाल येस, गोपाल खेळतोय. पण a boy is playing on the ground, तुम्ही म्हणाल कोणता मुलगा? तर बॉय हे काय झालं? कॉमन झालं. पण गोपाल हे काय झालं? स्पेशल. मग याला इंग्लिशमध्ये म्हणतात प्रॉपर नाऊन. जे प्रॉपर नाऊन आहे ते एखाद्याचं, जसं माझं नाव आहे दिनेश, पण मी बॉय आहे, कॅटेगरी माझी कुठली आहे? बॉय. एखाद्याचं नाव संगीता असेल, तिची कॅटेगरी कुठली? Common category, girl. तर हे कॉमन आणि प्रॉपर, कॉमन आणि प्रॉपर हे पहिले समजून घेऊया आपण. कॉमन आणि प्रॉपर नाऊन, जसं कंट्रीज असतील, कंट्री म्हणजे देश. आपण जर म्हटलं देश तर कोणता पण देश येऊ शकतो, आपल्यासमोर कुठलाही देश येणार नाही. मी म्हटलं चायना तर यस चायना, अमेरिका, इंडिया. तर प्रॉपर नाऊन, इंडिया हे प्रॉपर नाऊन, कंट्री हे कॉमन नाऊन, बॉय हे कॉमन नाऊन, गोपाल हे प्रॉपर नाऊन. तसं या ठिकाणी डॉग आहे, डॉग हा एक एनिमल आहे, मग त्याचं कॉमन नाऊन एनिमल झालं नाही का? तर त्या डॉग म्हणजे डॉग म्हणजे कुत्रा, त्या ठिकाणी कुत्र्याचं नाव आपण, प्राणी आहे तर त्याला कुत्रा म्हणतात. काऊ असेल तर तिला आपण गाय म्हणतो. पण एनिमल म्हटलं तर सगळे एनिमल आले, ज्याच्यामध्ये cow, dog, cat, lion, horse <clears throat> अशा पद्धतीने. तर हे नाऊन आहेत, कोणालाही ठेवलेलं नाव म्हणजे नाऊन. हे आपल्याला माहिती पाहिजे की प्रत्येकाचं जे नाव आहे त्याला आपण नाऊन म्हणतो नाही का. तर आपण हे नाऊन कुठे वापरतो? जसं की हा पेन आहे, pen is on the table. हा टेबलवर असेल तर मी याचं वर्णन कसं करणार? Pen is on the table, pen is is my pen is in my hand. ठीक आहे, I am writing with pen. तर पेनचा मी अशा पद्धतीने मित्रांनो वापर करणार आहे, हे दिलेलं नाव आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी जर समजा आपल्याला नाऊनमध्ये अजून वाक्य बनवायचे असेल तर कॉल टू गोपाल, गोपालला बोलव. तर अशा पद्धतीने जे ठेवलेलं नाव असतं, कोणत्याही वस्तूचं नाव, ज्याला आपण काय म्हणतो? नाऊन म्हणतो. त्याच्यानंतर आहे प्रोनाऊन. तर प्रोनाऊन म्हणजे काय? जिथं आपण नामाच्या ऐवजी वापरतो. जसं आता मी एक शब्द म्हटला की राज आहे, नाही का? Raj is my friend, Raj go to school, Raj live in Mumbai. मी प्रत्येक ठिकाणी राज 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 वापरले, ठीक आहे. पण मी जर म्हणेल Raj is my friend, he lives in Mumbai, he go to goes to school every day, he is very kind in nature. बघा, तर मी काय वापरलं? राज पहिल्यांदाच वापरलं. त्याच्यानंतर राजच्या ऐवजी मी वापरला ही म्हणजे तो, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, नाही का? Sita is my friend, Sita lives in Mumbai, Sita goes to school every day. बघा, मी तीन ठिकाणी सीता वापरला, पण आता पहिल्यांदाच वापरेल. Sita is my friend, she lives in Mumbai, she lives she goes to school every day. मग तिच्याऐवजी मी काय वापरला? शी, नाही का? This is a pen, it is very good pen झालं या ठिकाणी. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, इट वापरला मी, पेनसाठी इट वापरला. तर या ठिकाणी मी साठी I, we साठी आम्ही, यू साठी तू किंवा तुम्ही आणि दे साठी आपण वापरतो ते. तर हे झालं नामाच्या ऐवजी. जर गोपाल असेल तर गोपाल शाळेत जातो, तो हुशार आहे. जर बघा, मी पहिल्यांदा गोपाल वापरलं, त्याच्याऐवजी तो हा वापरला सर्वनाम. तर नामाच्या ऐवजी आपण जे वापरतो, जो शब्द वापरतो त्याला आपण म्हणतो सर्वनाम म्हणतो. तर अशा पद्धतीने वाक्यामध्ये I, we, you, they, he, she, it हे सर्व सर्वनाम आहेत आणि हे वाक्याच्या सुरुवातीला कर्ता म्हणून येत असतात. जसं की I am speaking in front of you, मी तुमच्यासमोर बोलत आहे. We are playing on the ground, आम्ही मैदानावर खेळत आहोत. बघा, you are listening to me, तुम्ही मला ऐकत आहात, नाही का? They are coming, ते येत आहात. हे वाक्याला सुरुवातीला येतात कर्ता म्हणून. तर अशा पद्धतीने हे सर्वनाम आहेत मित्रांनो. तर हे पण आपल्याला माहिती पाहिजे की हे वाक्याला सुरुवातीला येतात. नाम माहिती पाहिजे, कुठल्या तरी वस्तूला ठेवलेलं नाव म्हणजे नाम. चला तर आपण बघूया पुढचं. तर पुढचं आहे विशेषण. बघा मित्रांनो, इंग्लिश संभाषण करत असताना आपल्याला कधी कधी वर्णन करावं लागतं, बरोबर आहे. आता इथं आपण कधी कधी नाम आणि नामाच्या ऐवजी सर्वनाम वापरलं हे बघितलं. आता विशेषण, ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो ॲडजेक्टिव्ह. तर या ठिकाणी मी शब्द लिहिलेत good, sweet, first, five, kind, brave. तर गुड म्हणजे चांगला, स्वीट म्हणजे गोड. तर आपण गोड हे कोणाकोणाला वापरतो? कोण हे हा जो शब्द आहे गोड, समजा मँगो is sweet, मी म्हणलं आंबा गोड आहे, तर गोड स्वीट हे वर्ड कोणासाठी आलेलं आहे? तर आंबा यासाठी आलं. मग आंबा हे काय आहे? आपण इकडे बघितलं, आंबा हे एक फळ आहे, म्हणजे त्याला दिलेलं नाव आहे, तर नाव नाही, कुठल्या तरी वस्तूचं नाव आहे ना आंबा. स्वीट हे कुठल्या वस्तूचं नाव आहे का? नाही, तर ते वस्तूचं वर्णन करणारा शब्द आहे. म्हणजे इथं मी म्हटलं की मँगो is sweet, तर स्वीट हा शब्द कोणाचं वर्णन करतोय? मँगोचं. अधिक माहिती कोणाबद्दल सांगतोय? मँगोबद्दल. तर म्हणून स्वीट हे काय झालं? ॲडजेक्टिव्ह आहे. विशेषण म्हणजे विशेष माहिती सांगते आंब्याबद्दल, नाही का?
He is good teacher, तो चांगला शिक्षक आहे. तर त्या ठिकाणी गुड हे त्या शिक्षकाबद्दल आलेलं विशेषण आहे, विशेष माहिती सांगते. त्या ठिकाणी first, he came first in competition, तो स्पर्धेमध्ये पहिला आला. तर कितवा आला? तर पहिला आला. बघा, तर पहिला हे काय झालं? विशेषण. There are five students in class, वर्गामध्ये पाच विद्यार्थी आहेत. किती आहेत? तर पाच. वर्गात विद्यार्थी तर आहेत पण किती आहेत हे माहिती सांगण्यासाठी कोणतं आहे? फाईव्ह हे विशेषण आहे. तर हे विशेषणचे पण वेगवेगळे प्रकार आहेत नाही का, मराठीमध्ये पण आहेत तेच, इंग्लिशमध्ये पण तेच आहेत. काइंड, बघा काइंड किंग नाही का, ब्रेव सोल्जर नाही का, शूर सैनिक या ठिकाणी धाडसी सैनिक, दयाळू राजा, काइंड मॅन दयाळू माणूस. तर माणूस कसा आहे? दयाळू आहे. सैनिक कसा आहे? धाडसी आहे, शूर आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे जे वर्णन करणारे जेवढे शब्द आपण बोलू ते सगळे म्हणजे ॲडजेक्टिव्ह, हे आपल्याला माहिती पाहिजे. एखादी वस्तू असेल, आपल्याला वर्णन करायचं असेल, अ फ्लावर is beautiful, बघा फुल आहे पण सुंदर आहे नाही का. तर अशा पद्धतीने मित्रांनो you look smart, तर हे बघा या ठिकाणी अशा पद्धतीने आपण या ठिकाणी वर्णनात्मक जे शब्द वापरतो ते आहेत. बऱ्याच वेळेला आपल्याला वर्णन करता येत नाही, तर आपण हे वर्णनात्मक शब्द सुद्धा आपण वाचलं पाहिजे आणि पाहिलं पाहिजे ते कोणते कोणते अजून असू शकतात. तर हे आपण स्मरणात ठेवले पाहिजे, जेणेकरून एखाद्या वस्तूचं वर्णन करण्यासाठी मला शब्द वापरायचा असेल, मग आता ती वस्तू कोणती असेल तर ती नाम असेल. नामाचं विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजेच या ठिकाणी ॲडजेक्टिव्ह. याला आपण म्हणतो a word which is give which gives more information about noun is known as adjective. आणि नामाची व्याख्या आपण बघितली, a name is given to person, thing, object, animal or any place is known as noun. प्रोनाऊनची definition, a word which is use instead of noun is known as pronoun, in place of noun is known as pronoun. तर अशा पद्धतीने नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम. एखाद्या वस्तूला, ठिकाणाला, प्राण्याला, जागेला दिलेला, कोणत्याही वस्तूला दिलेलं नाव म्हणजे नाम. आणि ॲडजेक्टिव्ह म्हणजे एखाद्या नामाचं वर्णन करणारा <clears throat> वर्णनात्मक शब्द म्हणजे या ठिकाणी विशेषण. मित्रांनो मी तुम्हाला मराठीत पण डेफिनेशन सांगतो, इंग्लिशमध्ये पण सांगतो. याचं कारण आहे की जेव्हा आपल्याला मातृभाषेवर आपली चांगली पकड असेल, मातृभाषेमधून जर आपलं व्याकरण चांगलं असेल तर आपण इंग्लिशच नाही तर जगातली कुठलीही भाषा शिकू शकतो. तुम्ही जर्मन पण शिकू शकता, तुम्ही फ्रेंच शिकू शकता, तुम्ही क्लास लावला तर कुठलीही भाषा शिकणार. पण क्लास लावल्यानंतर तुम्हाला पहिले हे समजून घ्यावं लागेल की याला मराठीत काय म्हणतात. तुम्ही सुरुवातीला कुठे येणार? तुमच्या मातृभाषेवरच येणार की याला मराठीत काय म्हणतात. बघा आता तुम्हाला हे का समजतंय, कारण तुम्हाला मी सांगतो की हे मराठीत असं आहे आणि मग इंग्लिशमध्ये याला ॲडजेक्टिव्ह म्हणतात. मग पहिल्यांदा मराठीमध्ये मला विशेषणच माहिती नसाल नसेल तर मला इंग्लिशमध्ये विशेषण मी किती समजून घेतलं तर त्याचा काही उपयोग नाही. कारण का तर आपली मातृभाषा मराठी आहे, आपली मातृभाषा ही मराठी आहे, म्हणून आपल्याला एखादी गोष्ट पहिले मराठीतच समजून घ्यावी लागेल आणि मग तिला इंग्लिशमध्ये काय म्हणतात तेव्हाच आपल्याला ती गोष्ट इंग्लिशमध्ये समजेल.
जसं की हे सेम आहे की मी जर लहान मुलाला म्हटलं की स्टँड, त्याला पहिल्यांदाच म्हटलं, तो पहिलीला आलेला, आज त्याचा पहिला दिवस आहे, तर तो स्टँड म्हटल्यानंतर तो खाडकन उठून उभा राहणार नाही. स्टँड अप म्हटल्यानंतर, सिट डाऊन म्हटल्यानंतर तो लगेच खाली बसणार नाही. तर त्याला सांगावं लागेल, मी जेव्हा स्टँड अप म्हणेल तेव्हा तू उभं राहायचं, मी जेव्हा सिट डाऊन म्हणेल तेव्हा तू खाली बसायचं. कारण उभं राहणं आणि खाली बस हे त्याला मराठीतून कोणीतरी आधी शिकवलेलं आहे, कारण किंवा त्याने ते ऐकलेलं आहे का, तर ते ॲटोमॅटिक झालेलं आहे त्याच्यासोबत. तर त्याची मातृभाषा मराठी आहे म्हणून. हेच तुम्ही इंग्लंडमधल्या मुलाला सांगा बरं स्टँड अप, तो लगेच उभा राहील. सिट डाऊन, तो लगेच खाली बसेल. पण त्याच्यासाठी जेव्हा तो तृतीय भाषा म्हणून मराठी शिकेल तेव्हा त्याला सुद्धा तसंच सांगावं लागेल की मराठीत मी उभं राहील म्हटलं की you stand, मी खाली बस म्हटलं की you sit down. तर मित्रांनो, हा फरक आहे आपल्या मातृभाषेमध्ये. तर सुरुवातीला ग्रामर आपण मातृभाषेमध्ये पक्क केलं पाहिजे, तेव्हाच आपल्याला इंग्लिशमध्ये येईल ते ग्रामर. आणि भाषा भाषा शिकण्याचे ही वेगवेगळे मार्ग आहेत मित्रांनो. हे सगळे शब्द म्हणून शिका तुम्ही. मी तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही क्रियापदाची व्याख्या पाठ करा, विशेषणाची व्याख्या तुम्ही तोंडपाठ ठेवा, काही उपयोग नाही. फक्त हे शब्दाचं रिलेशन कुठे आहे, जसं मी सांगितलं ना, गुड आहे, गुड बॉय, तर बॉय काय आहे, बॉय नाव नाही, कोणाचं तरी नाव आहे, तो कसा आहे, गुड आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. याचं combination he she it I we you they, हे काय, तर याच्याऐवजी हे वापरायचंय, याच्याऐवजी तुम्हाला काय वापरायचंय, हे वापरायचंय, नाही का. India is country, it is very beautiful country. बघा इट वापरला मी इंडियाच्या जागी. हे तुम्हाला जेव्हा समजेल त्यावेळेला तुम्ही हे भराभर शब्द वापरू शकाल. चला बघूया पुढचं आहे क्रियापद. क्रियापदामध्ये आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे स्पेशल, त्याच्यामध्ये सगळं क्रियापद आपण एक्सप्लेन केलेलं आहे. तर बघा, गो म्हणजे जाणे, कोणीतरी काहीतरी क्रिया करत असतो. आता मी बोलण्याची क्रिया करत आहे, I am speaking, बरोबर आहे, मी बोलत आहे. I speak English, me English बोलतो. बघा मी स्पीक पण बोललो, स्पीकिंग स्पीकिंग पण बोललो. तर हे क्रियापदाचे वेगवेगळे प्रकार आहेत. जसं की गो म्हणजे जाणे, वेंट म्हणजे गेला, He went to school, तो शाळेत गेला. He is going to market, तो बाजारात जात आहे. He will be going to Pune, तो पुण्याला जात असेल. तर अशा पद्धतीने हे गोचे वेगवेगळे प्रकार पडतात क्रियापदाचे. <clears throat> भूतकाळी रूप, लिसन, लिसन म्हणजे ऐकणे, ऐकण्याची क्रिया होते. ज्या शब्दांमध्ये क्रिया होत असते तो शब्द क्रियादर्शक शब्द आणि त्यालाच म्हणतात क्रियापद. तर याला आपण ॲक्शन वर्ड सुद्धा म्हणतो. ॲक्शन म्हणजे कृती म्हणजेच क्रिया. तर क्रिया दाखवणारा शब्द आहे हा. राईट मध्ये लिहिण्याची क्रिया दिसली, स्पीक बोलण्याची क्रिया दिसते, ईट खाण्याची क्रिया दिसते, प्ले खेळण्याची क्रिया, बॉयज आर प्लेईंग मुले खेळत आहेत. तर त्या ठिकाणी खेळण्याची क्रिया दर्शवणारा शब्द जो आहे बॉयज आर प्लेईंग, हे वाक्यामध्ये क्रियापद कोणता आहे, तर या ठिकाणी प्लेईंग हे क्रियापद आहे, नाही का. जसं या ठिकाणी <clears throat> Boys are playing. तर बॉईज हे काय आहे? या ठिकाणी नाऊन आहे. प्लेईंग हे काय आहे? या ठिकाणी क्रियापद आहे. ठीक आहे. या ठिकाणी आर हे काय आलेलं आहे? टू बीचं रूप आहे, ते सहाय्यक म्हणून आलेलं आहे प्लेईंगसाठी. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे जे काही शब्दाच्या जाती आहेत या तुम्हाला वाक्यांमध्ये पाहायला मिळतील. पुढे बघूया आपण ॲडवर्ब. तर ॲडवर्ब म्हणजे काय? तर हे आहे क्रियाविशेषण. जसं इकडे आपण विशेषण पाहिलं तर ते विशेषण कोणाबद्दल माहिती सांगत होतं? तर या नामाबद्दल माहिती सांगत होतं. आता हे जे ॲडवर्ब आहे इथं बघा वर्ब लपलेला आहे. <clears throat> काय लपलेलं आहे? वर्ब. मग हे ॲडवर्ब कोणाबद्दल माहिती सांगेल? तर वर्बबद्दल माहिती सांगेल. या वर्बच्या बद्दल हे ॲडवर्ब माहिती सांगेल. जसं की हॅपीली, बघा मी म्हणेल he goes happily, तो आनंदाने जातो. He listens happily, तो आनंदाने ऐकतो. He writes happily, तो आनंदाने लिहितो, नाही का. He speaks happily, तो आनंदाने बोलतो. He eats happily, तो आनंदाने खातो. He plays happily. बघा आपण हे हॅपीली हे कोणासोबत वापरलं? वर्ब सोबत वापरलं. तो लिहितो, पण कसा लिहितो? आनंदाने लिहितो. तर अशा पद्धतीने मित्रांनो फास्ट, he runs fast, तो वेगाने धावतो. I will I will teach tomorrow. समजा मी टुमारो म्हटलं, उद्या शिकवेल मी, आज नाही, मी शिकवेल, शिकवण्याची क्रिया करेल, पण कधी? उद्या. I am teaching today, मी आज शिकवत आहे. तर आज शिकवत आहे, आज, उद्या हे सुद्धा ॲडवर्ब आहेत. क्रिया कधी होणार, कशी होणार, नाही का, कुठे होणार, तर हे हे दाखवणारे जे शब्द आहेत ते सर्व वर्णन, क्रियेचं वर्णन, क्रिया कशी होते हे सांगणारे जे शब्द आहेत ते आहेत सर्व ॲडवर्ब. मग वाक्य बोलत असताना जसं मी म्हटलं ना, he eats happily, नाही का, he eats fast, तो तो वेगाने खातो, म्हणजे जोरात खातो असं आपण म्हणतो, नाही का, तो फास्ट खातो. तर अशा पद्धतीने मित्रांनो क्रिया कशी होते, क्रिया कशी होते हे जेव्हा आपल्याला सांगायचं असेल तेव्हा आपल्याला ॲडवर्ब माहिती पाहिजे. मग आपण म्हणतो ना शब्दसाठा तर हेच आहे, याचा आणि त्याचा संबंध लावता आला पाहिजे, म्हणजे तुम्हाला वाक्य बोलण्यासाठी सोपं होऊन जाईल. चला पुढचं बघूया. हे आहेत प्रिपोजिशन्स. तर प्रिपोजिशन या सर्व पार्ट्स ऑफ स्पीचमध्ये खूप महत्त्वाचे आहेत. जसं आपल्याला नाउन, प्रोनाऊन हे तर महत्त्वाचे आहेतच, हे तर सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहेत, कारण हे वाक्यामध्ये सुरुवातीलाच येतात. जसं मी म्हटलं आता मगाशी, he eats happily. बघा इथलंच तीन वाक्य उचलले आणि वाक्य बनवलं मी, म्हणजे सर्वात आधी संबंध कोणाचा आला? ही, म्हणजे तो वाक्यामध्ये कर्ता आहे. तसं आता बघा he eats happily within five minutes. तो आनंदात पाच मिनिटात जेवतो. तर विदिन काय आलं मित्रांनो? असं तर आपण कधी वाक्य म्हणत नाही, पण मी सहज एक संबंध जुळून आपलं अर्थपूर्ण वाक्य कसं बनतंय हे सांगतोय, हे सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. ठीक आहे. आता या ठिकाणी अंडर आहे, ऑन आहे. ऑन म्हणजे वर, म्हणजे एखादी वस्तू जर स्पर्श करून वर असेल, समजा हा पेन जर मी टेबलवर ठेवला किंवा माझ्या हातावर आहे, pen is on my hand, pen माझ्या हातावर आहे. बघा आता इन म्हटलं, इन म्हणजे आत. Pen is in my pocket, माझ्या पॉकेटमध्ये, खिशामध्ये आहे, नाही का. कम विदिन फाय मिनिट्स, पाच मिनिटाच्या आत ये, म्हणजे च्या आत जेव्हा म्हणायचं असेल तेव्हा विदिन म्हणायचंय, च्या मध्ये म्हणायचं असेल तेव्हा आपण आत म्हणायचं असेल, खिशात आत इन म्हणायचंय. वर म्हणायचं असेल तर ऑन, खाली म्हणायचं असेल तर अंडर, नाही का. Dog is under the tree, झाडाखाली कुत्रा आहे. ऑफ, ऑफ म्हणजे चा ची चे, This pen is of Sita, हा सीताचा पेन आहे. With, I play with Ram, मी राम सोबत खेळतो, नाही का. I go with Ram, मी राम सोबत जातो. तर च्या सोबत जेव्हा म्हणायचं असेल तर असे भरपूर असे प्रिपोजिशन्स आहेत जे आपल्याला माहिती पाहिजे. तर अशा पद्धतीने प्रिपोजिशन्स म्हणजे काय, तर समजा आता इन, मी सांगितलं की this pen is in my pocket, असं सांगितलं, pen is in my pocket. तर हा पेन कुठे आहे, पोझिशन दाखवतो. प्री म्हणजे आपण आधी वापरतो, इन पॉकेट, पॉकेटमध्ये आहे ना, तर पॉकेटच्या आधी. मी राम सोबत जातो, I go with Ram, रामच्या आधी मी विथ वापरणार आहे. With Ram, in pocket, within five minutes, five मिनिट्सच्या आधी विदिन हा शब्द वापरणार आहे. ऑफ सीता, सीताचा पेन, ऑफ सीता, नाही का, ऑफ वापरणार. टेबलवर, ऑन the table, टेबलाच्या खाली अंडर the table. बघा हे आपल्याला शब्दयोगी अव्यय एखाद्या वस्तूच्या रिलेटेड जेव्हा आपण सांगत असतो वस्तू कुठे आहे, काय आहे, ते सांगण्यासाठी या ठिकाणी प्रिपोजिशन आपण वापरत असतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने हे आहे शब्दयोगी अव्यय. तर या ठिकाणी बघा कंजंक्शन, पुढचं आपण बघूया उभयान्वयी अव्यय. तर कंजंक्शन म्हणजे काय, आपल्याला जंक्शन माहिती आहे, जंक्शन जंक्शन माहिती आहे, जसं की भुसावळ जंक्शन आहे. भुसावळ जंक्शनमध्ये जे जंक्शन का म्हणतो, कारण भुसावळ म्हणजे हे असं रेल्वे स्टेशन आहे जिथून आपण नागपूरला पण जातो आणि जिथून आपण दिल्लीकडे पण जातो. तर दोन रस्ते एका ठिकाणी जोडण्यासाठी जे स्टेशन असतं त्याला आपण जंक्शन म्हणतो. तसं या ठिकाणी कंजंक्शन म्हणजे दोन वाक्य जोडण्यासाठी, म्हणजे कसं आता अँड आहे, I like English, I like Marathi, तर मी काय म्हणेल सोपं, I like English and Marathi. मी मध्ये अँड टाकून दिला आणि दोन वाक्यांना काय करून टाकलं, जोडून टाकलं. ठीक आहे. I will go to Mumbai but I need holiday. मग जर मी असं म्हटलं की I will go to Mumbai, I need holiday, दोन वाक्य झाले.
I will go Mumbai but I need holiday. कुठलेही दोन वाक्य जर तुम्ही पण, बट म्हणजे पण, परंतु, <clears throat> and म्हणजे आणि, because, ठीक आहे, तर हे जे शब्द आहेत हे दोन वाक्यांना जोडण्याचं काम करतात, म्हणून यांना कंजंक्शन म्हणतात. तर हे अँड, बट आणि because असे हे दोन वाक्य आहेत, सॉरी दोन वाक्य आहेत जे जोडतात. तर पुढचं आहे इंटरजेक्शन. इंटरजेक्शन म्हणजे केवळ प्रयोगी अव्यय. तर जसं या ठिकाणी लिहिलेलं आहे आपण वाव, आउच, अलास. अलास हे दुःख व्यक्त करण्यासाठी नाही का, असे बरेच आहेत इंग्लिशमध्ये जे काही इंटरजेक्शन आहेत ते भरपूर आहेत, जे लिहिण्याच्या ऐवजी बोलण्यावर त्यांना जास्त फोकस केला जातो. दुःख व्यक्त करण्यासाठी आनंदाने आपण एखादे उद्गार काढतो, ते सगळं आपण या ठिकाणी केवळ प्रयोगी अव्ययामध्ये वापरत असतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने आज आपण बघितलेले आहेत पार्ट्स ऑफ स्पीच. याचा आपण एक ओव्हरऑल एक फक्त आपण इंट्रोडक्शन घेतलेलं आहे प्रत्येकाचं, नाम, सर्वनाम, <clears throat> विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला आजच्या भागामध्ये पार्ट्स ऑफ स्पीचची ओळख चांगल्या पद्धतीने झाली असेल आणि आपल्याला हे प्रत्येक जे काही आहे ते सेपरेटली याचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे, व्याकरण भाषेचं समजून घेणं महत्त्वाचं आहे, कारण शब्दांचं जे आणि क-, जे वाक्यांचं जे कॉम्बिनेशन, मेकॅनिझम, जे काही केमिस्ट्री जे काही आहे ते याच्यामध्ये आहे मित्रांनो. आणि हे समजून घेऊन आपण इंग्लिश स्पीकिंगची पुढच्या स्टेपला आपण जाऊ शकतो. तर भेटूया आपण अशाच पुढच्या एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.